Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पुण्यामध्ये आता म्हाडाची लॉटरी सोडत होती आणि ही सगळी चालू होती प्रोसेस. आढळराव पाटील जे आधी शिवसेनेचे खासदार होते, नंतर आता मागच्या वेळी राष्ट्रवादीकडे आले, ते अध्यक्ष आहेत पुण्याचे, तर ते आले होते बैठकीला आणि अचानक पब्लिकमधून एक माणूस उठला आणि त्याने घोषणाबाजी द्यायला सुरुवात केली. म्हटलं काय झालं नक्की विचारावं, तर ते आता माझ्यासोबत आहेत. नमस्कार. वाघमारे ना तुमचं आडनाव? सॉरी, घोरपडे आडनाव तुमचं.
नाही, घोरपडे.
बरं बरं, मला हे विचारायचं काय झालं बरं नक्की?
सर, मी नितीन घोरपडे. 2019मध्ये आम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरला होता म्हाडाच्या लॉटरीसाठी. त्याच्यामध्ये माझ्या मिसेसला 2 फ्लॅट लागले आणि 2 फ्लॅट लागले, त्याच्यामध्ये म्हाडाच्या नियमानुसार 2 फ्लॅट घेता येत नाहीत म्हणून आम्ही एक फ्लॅट परत केला आणि एक फ्लॅट आम्ही घेतला. ते एक फ्लॅटचं जेव्हा आम्हाला त्यांनी लेटर दिलं की तुम्हाला फ्लॅट लागला आहे आणि 5% रक्कम भरा, त्यानंतर लगेच आम्ही 10 दिवसामध्ये 5% रक्कम म्हाडाची 5,57,000 रुपये भरले आणि फ्लॅट फिक्स केला. त्यानंतर म्हाडाच्या नियमाप्रमाणे आम्ही बँकेकडून 30 लाख रुपये लोन घेतले आणि बँके थ्रू आम्ही म्हाडाचे सर्व पैसे भरले. 57 लाख रुपये जवळपास म्हाडाचे भरले आणि इतर खर्च असं जवळपास 60 लाख रुपये आम्ही त्या फ्लॅटसाठी खर्च केले.
60 लाखामध्ये 30 लाखाचं लोन झालं, वरचे कसे?
30 लाखाचं लोन वरचे मी माझे जे PF होता, माझे 15-20 वर्ष सर्व्हिस होती, त्या सर्व्हिसचा PF काढला घरासाठी. माझ्या मिसेसचे 11 तोळे सोने आम्ही कॅनरा बँकेत ठेवले की पैसा नाही आहे, आपण कष्टाने घरासाठी कष्टाने जमवलेले पैसे आहेत, 11 तोळे बँकेत ठेवले आणि ते पैसे घेऊन आम्ही म्हाडाला पैसे भरले. आणि त्यानंतर जेव्हा आम्ही पैसे भरले त्यानंतर म्हाडाने आम्हाला लेटर दिलं पजेशनचं आणि घराची नोंदणी करण्यासाठी लेटर दिलं. त्यानुसार आम्ही पिंपरी गावामध्ये जे नोंदणी कार्यालय आहे तिथे जाऊन आम्ही आमच्या फ्लॅटची नोंदणी केली आणि नोंदणी केल्यानंतर तो फ्लॅट आम्ही ही करा म्हणजे पजेशन घ्यायला गेलो. जेव्हा पजेशन घ्यायला गेलो तेव्हा कळलं की म्हणजे ही साधारण 2023 22-23 मधली घटना आहे की फ्लॅट घ्यायला 19मध्ये फ्लॅट लागला, 22-23ला रेडी झाला, 22-23ला घ्यायला गेलो तोपर्यंत आम्ही संपूर्ण पैसे भरले म्हाडाचे. आणि त्यानंतर कळलं की त्या फ्लॅटमध्ये एक त्रियस्थ व्यक्ती फॅमिलीसहित राहते. जेव्हा आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही कसं काय ह्या राहता, आम्हाला हा फ्लॅट म्हाडाने विकलेला आहे, आम्हाला लॉटरीमध्ये लागलेला आहे फ्लॅट आहे, तेव्हा त्या व्यक्तीने सांगितलं की आम्ही म्हाडाला पैसे भरलेत आणि म्हाडाने आम्हालाही फ्लॅट विकलाय, माझंही रजिस्ट्रेशन झालंय आणि आमचंही त्या फ्लॅटवरती रजिस्ट्रेशन आहे.
आणि त्यानंतर मी म्हाडाकडं तक्रार केली किंवा माझा फ्लॅट तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला कसा दिला? तर म्हाडाने सांगितलं की ठीक आहे, अगोदर त्यांनी काय थांगपत्ता मान्यच केलं नाही, असं होऊच शकत नाही, असं हे केलं.
मान्य नाही केलं.
पण जेव्हा सर्व डॉक्युमेंट चेक केली तेव्हा कळलं की एक फ्लॅट दुसऱ्या दोन व्यक्तीला विकला गेला आहे. त्यामध्ये ज्या व्यक्तीला विकला गेला त्या व्यक्तीचे लॉटरीशी काडीचाही संबंध नाही आणि ज्या लॉटरीचा त्या लॉटरी संबंध नाही अशा व्यक्तीला त्यांनी फ्लॅट विकला 2022मध्ये.
बरं,
म्हणजे मी पोझिशनला घ्यायच्या अगोदर 15 दिवस सर्व प्रोसिजर केली.
तुम्ही कोणत्या कोट्यातून अप्लाय केलं?
सर, मी SC कोट्यातून अप्लाय केलं होतं आणि मला एक विशेष वाटतं की जे SC कोट्यातून मिळालेला फ्लॅट ओपनच्या कॅटेगरीमध्ये कसा काय विकला गेला?
म्हणजे आता राहते ती व्यक्ती SC नाहीये?
नाहीये. मी त्या व्यक्तीचं आता विचारलेलं नाहीये त्याची कास्ट कुठली आहे, पण माझा अंदाज आहे की ओपन असावी, कारण दिनेश चौधरी नामक व्यक्तीला तो फ्लॅट विकलेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता ह्या कास्टचा अँगल घेतलं वेगळं राहू दे, ती व्यक्ती, कारण त्याचं कन्फर्मेशन नाही तुमच्याकडे, तुम्ही फक्त नावावरून डिसाईड करताय. मला आता समजून हे घ्यायचंय की मग आता पुढे काय झालं की तुम्ही गेला म्हाडामध्ये, तुम्ही अधिकाऱ्यांना भेटला, मग कोण कोण होते अधिकारी?
सर, त्यावेळेस जे मिळकत व्यवस्थापक श्री विजयसिंह ठाकूर म्हणून होते आणि मुख्य कार्यकारी अधिकारी हे नितीन माने साहेब होते. मी त्यांच्याकडे विनंती केली, ही चूक त्यांच्या निदर्शनास आणून दिली. म्हाडानेही मला सांगितलं की बा ठीक आहे, आमच्याकडून चूक झाली, तुमचा फ्लॅट तुम्हाला बदलून देण्यात येईल. पण गेले कित्येक वर्ष मी त्यांच्या मागं लागलो की सर माझा मला फ्लॅट द्या, पण म्हाडाने त्याच्यावर कुठलीही तसदी घेतली नाही. रोज यायचं सकाळी, संध्याकाळपर्यंत ऑफिसमध्ये बसायचं आणि संध्याकाळी त्यांनी म्हणायचं एक काम करा, मला मिटिंगला जायचंय, उद्या या. असं करून त्यांनी 6 महिने मला त्रास दिला, मानसिक छळ केला आमचा. दिवस दिवस बसवायचं, त्याच्यावर काही कारवाई करायची नाही. आणि त्यानंतर मग मी शेवटी कंटाळून त्यांना रीतसर पत्र लिहिलं, लेखी पत्र लिहिलं की बाबा मला माझ्या फ्लॅटच्या ताब्यात मिळावा आणि मला आत्ता जे काय माझे नुकसान झाले ते माझी नुकसान भरपाई द्यावी आणि माझा फ्लॅट मला ताब्यात देण्यात यावा.
पत्र लिहिलं,
पण तरी म्हाडाने त्याकडे दुर्लक्ष केलं, आम्ही बघू, आम्ही करू, अशीच उत्तरं देण्यात आली.
मग काय म्हणाले ते?
त्यानंतर मी बांद्रे येथील त्यांच्या व्हिजिलन्स ऑफिसमध्ये तक्रार केली. तिथे व्हिजिलन्स ऑफिसने या प्रकरणाचे सर्व कागदपत्र मागवली, त्या अधिकाऱ्यांना बोलवलं, आम्ही तिथं गेलो होतो त्या ऑफिसमध्ये, तिथेही आम्ही सर्व जाबजबा घेण्यात आला आणि त्या अधिकाऱ्यांनी लेटर दिलं की बाबा यामध्ये जो नितीन घोरपडे त्यांच्या मिसेसला रेश्मा घोरपडे यांना जो फ्लॅट दिलेला आहे त्यांनी सर्व पैसे भरलेले आहेत, तरी हा फ्लॅट दुसऱ्या व्यक्तीला कसा काय देण्यात आला?
मग काय अधिकाऱ्यांनी सांगितलं?
म्हाडा त्याच्यावर त्यांचं काही उत्तर नाही. त्यांनी सांगितलं की नजर चुकीने झालेलं आहे. तर आम्ही
नाही, नजर चुकीन त्यांनी लेखी लिहून दिलं असेल ना काहीतरी?
लेखी लेटर आहे माझ्याकडे की नजर चुकीने आमच्याकडून झालेलं आहे, पण आम्ही हे दुरुस्त करू आणि त्यांचा त्यांचा फ्लॅट त्यांना परत देऊ.
बरं
पण आज 2026 आलं तरी अजून ते फ्लॅट माझ्या ताब्यात नाही आहे. आणि
बरं, मग बँकेचं लोन केलं त्याचं काय आलं?
सर, मी 30 लाख बँकेचं लोन केलं. 2 वर्ष मी त्याचे हप्ते भरले, जवळपास 16 हप्ते मी भरले बँकेचे 30-30 हजारांनी. आणि तरी मला फ्लॅट काय ताब्यात मिळाला नाही. म्हणजे फ्लॅट ताब्यात नसतानाही मी बँकेचे हप्ते भरत होतो. मग बँकेचे हप्ते भरत होतो, शेवटी मी बँकेला जाऊन सांगितलं की बाबा फ्लॅटही माझ्या ताब्यात नाही आहे, मी तर नुसतं बँकेचे हप्ते भरतोय आणि Mhada काय माझा फ्लॅट मला द्यायला तयार होईना, मी गेले 2 वर्ष 3 वर्ष झालं भांडतोय, तर मला काय नाही तर तुम्ही तुमच्या दृष्टीने कारवाई करा. शेवटी बँकेचे मी हप्ते ज्या वेळेस मी सांगितलं मी पैसे भरू शकत नाही कारण फ्लॅट माझ्या ताब्यात नाही, त्यानंतर मी बँकेचे पैसे हप्ता भरणं बंद केलं. आणि बँकेचे जेव्हा मी पैसे हप्ता भरणं बंद केलं त्यावेळेस बँकेने त्या फ्लॅटवरती जप्ती आणली. 3 वेळा मला
तिथे तर ऑलरेडी राहत होतं ना कोणतरी.
त्या व्यक्ती राहत होता तरी बँकेने त्या फ्लॅटवर जप्ती आणली. आणि बँक जेव्हा जेव्हा तिथं गेली पण त्या घरामध्ये दुसरी व्यक्ती राहत असल्यामुळे, ते दिनेश चौधरी नामक व्यक्ती राहत असल्यामुळे बँकेला काही कारवाई करता येत नव्हती.
बरं,
कदाचित नियम असेल की घरातून कुणाला काढू शकत नाही, त्यामुळं बँकेने त्याच्यावर कारवाई केली नाही.
ठीक आहे. हा, पुढे?
आणि जेव्हा बँकेच्या नोटिसा गेल्या, मी म्हाडाच्या निदर्शन आणून दिलं की बाबा तुम्ही माझा फ्लॅट द्या आणि आता काय बँक तो फ्लॅट लिलावात काढायच्या तयारीत आहे. त्यांनी मला नोटिसा पाठवल्या, तर 3-4 वेळा नोटिसा आलेल्या आहेत. हे जेव्हा म्हाडाच्या लक्षात आलं, बँकवाले म्हाडाला जाऊन भेटले, तेव्हा म्हाडाने कबूल केलं की ठीक आहे आम्ही हे प्रकरण चा निवाडा करू, पण त्यांनी त्यामध्ये काही लक्ष दिलं नाही. बँकेने त्याच्यावरती जप्ती आणली, सर्व नोटिसा पाठवल्या सर्व.
म्हणजे ज्या फ्लॅटमध्ये तुम्ही कधी राहायलाच नाही गेले त्याच्यावरती जप्ती आता आली आहे.
हां, म्हणजे ज्या फ्लॅट कधीच मला ताब्यात मिळाला नाही, ज्या फ्लॅटचा आम्ही कधी राहायलाही गेलो नाही, त्या फ्लॅटवर बँकेने जप्ती आणली.
आणि मग जो दुसरा व्यक्ती राहतो त्याचं पण लोन होतं का नव्हतं?
सर, जेव्हा मी चौकशी केली की बाबा एकच फ्लॅट 2 व्यक्तीला कसा काय गेला, कारण माझं ऑलरेडी कॅनरा बँकेचं लोन आहे त्या फ्लॅटवरती. जेव्हा मी चौकशी केली की बाबा सदर व्यक्ती कसा काय, तर तो त्या व्यक्तीने सांगितलं माझंही SBIचं लोन आहे. पण मला प्रश्न पडतो की 2 बँकेनी एकाच फ्लॅटवरती लोन दिलं आणि दोघांचंही रजिस्ट्रेशन झालं एकाच कार्यालयामध्ये, दोन्ही व्यक्तीचं एकाच फ्लॅटवरती रजिस्ट्रेशन झालं.
म्हणजे दोन बँकांनी एकाच. बरं, काय करता तुम्ही
मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो. आता MIDC भोसरीमध्ये काम करतोय मी एका कंपनीमध्ये.
आणि आधी काय करायचं?
अगोदरही मी दुसऱ्या एका कंपनीत होतो, पण हे सारखं म्हाडाकडं तक्रार करून, म्हाडाकडं फेऱ्या मारून त्याच्यामध्ये माझ्या बऱ्याच सुट्ट्या पडायच्या आणि ह्या कारणास्तवही मला नोकरी गमवावी लागली.
बरं.
त्यामुळे आता मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतोय, कारण कुटुंब चालवणं गरजेचं आहे मला, मुलांचं शिक्षण आहे ते करायचं. आता बँक मला एक रुपयाही कर्ज देत नाही मुलांच्या शिक्षण.
मुलं काय करतात तुमची?
मुलं माझी दोन मुलं, एक मुलगी एक मुलगा आहे. मुलांना तरीही मी कष्टातून वाढल्यामुळं कष्ट करून त्यांना मी आता शिकवतोय आणि ते चांगल्या पद्धतीने शिकतायत आता मुलं.
काय पण काय शिकतात मुलं?
आता माझा मुलगा जो आहे तो MBBS करतोय पुण्यामध्ये आणि मुलगी माझी BE mechanical आणि MBA करते. कारण हा शिक्षणासाठी पैसा पाहिजे ना, कुठून येणार सर?
नाही, MBBS ला तर प्रचंड पैसे लागतात.
MBBS मुलांनाही कष्ट घेतलं, त्यांनाही हे माहीत झालं की पप्पा आता आपल्यासाठी काही करू शकत नाहीत.
कोणत्या कॉलेजला ऍडमिशन झाली पोराची?
भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज,
बरं बरं. अभ्यास करतोय मुलगा म्हणजे?
त्यांनी खूप अभ्यास केला आणि मेरिटमध्ये आला तो, आणि मेरिटमध्ये येऊन त्याला MBBSला प्रवेश मिळाला.
हा, बरं. 2019 ना? आता 2026 मध्ये उभे आपण आता.
2019 2026, 6 वर्ष झालं सर. एवढं मी त्रासातून जातोय, अख्खी फॅमिली त्रासातून जातोय. मुलं आता एवढी मोठी झालेत, घर नाही स्वतःचं, भाड्याने राहतोय मी अजूनपर्यंत.
फाईल आणली तुम्ही, कोणते डॉक्युमेंट आहेत बरं?
सर ह्याच्यातले आता फाईलमध्ये पूर्ण हे नाही, पण पजेशन
कोणते आणले म्हणजे बघू जरा. तिथं लॉटरीचा फॉर्म होता, तो जाऊ दे. हा, आणखी कोणतं आहे?
सर, हे पजेशनचं आहे, हे त्यांनी मला पजेशन दिलं होतं.
हा,
हे 5% मी रक्कम भरलेली आहे बघा, 26/11/2019 मध्ये त्यांचं लेटर मिळाल्यानंतर 5,54,750 हे मी 5% भरलेले आहेत.
ठीक आहे. हा, 5,54,000 भरलेत.
परत
हे कुठलं आहे? 55,000 लाख दिसतो तो फ्लॅट.
हां, हे त्यानंतरही दुसरा हप्ता भरलेला आहे मी 49,36,750चा.
हा, हे कुठलं आहे? एक मिनिट.
सर्व DD दिलेले आहेत, तारखेसहित सर्व आहे.
तारखा आहे त्याच्यावरती 2100.
हे बँकेचं लेटर आहे की त्यांनी कुठल्या कुठल्या तारखेला किती किती रक्कम म्हाडाला दिलेली आहेत. ते
मग आता बँकेचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
बँक म्हणते की तुम्ही आम्ही तुम्हाला लोन दिलंय, ते फ्लॅट तुमच्या ताब्यात आहे नाही, आम्हाला काय त्याच्याशी देणं घेणं नाही, तुम्ही आमचं लोन फेडा.
बरोबर.
आम्ही बँकेला सांगितलंय सर, आम्ही मान्य करतो, आम्ही तुमचं लोन घेतलंय, ते फेडणं गरजेचं आहे, पण आमच्याकडे फ्लॅटच नाही ज्याच्यासाठी आम्ही लोन घेतलंय, ती प्रॉपर्टीच आमच्या ताब्यात नाही, तर आम्ही काय करायचं
नाही बरं, मग आता मला सांगा की तुम्ही त्यावेळी जे अधिकाऱ्यांसोबत पत्रव्यवहार करायचे ती मंडळी कुठे आता सगळी?
सर? आता त्याच्यामध्ये जे ठाकूर म्हणून जे होते व्यवस्थापक विजयसिंह ठाकूर, तर तेही त्यांची नॉमिनली म्हणजे दाखवण्यासाठी बदली करण्यात आली औरंगाबादला, आणि परत 3 महिन्यांनी परत त्यांना इथं घेण्यात आलं याच ऑफिसला आणि त्याच पदावरती घेण्यात आलं मिळकत व्यवस्थापक.
बरं,
म्हणजे ज्या मिळकत व्यवस्थापकांनी एवढं मोठी चूक केली, आणि त्यावेळेस जे मुख्य कार्यकारी अधिकारी होते श्री नितीन माने साहेब, त्यांनाही भरपूर मी विनंती केली होती या प्रकरणामध्ये.
आणखी कोण होते का तेवढे एकच होते?
व्हिजिलन्स ऑफिसरनी त्यांनाही दोषी धरलेला आहे.
त्यांना दोषी धरलंय?
हो, त्यांनी दोषी धरलेला आहे. तसं लेटर आहे व्हिजिलन्स ऑफिसरचं की बाबा हे त्यामध्ये दोषी आढळतात आणि यांच्यावरती.
नाही, पण हे तुमच्या बाबतीत झालं का त्यांनी आणखी पण केलंय असं काय?
सर, माझ्याबद्दल तर हे प्रकरण आहे, याबद्दलही होऊ शकतं, पण आताही माझ्या लक्षात आलं.
त्यांना दोषी धरून त्यांच्यावर कारवाई झाली का नाही झाली?
सर, त्यांच्यावर नुसतं कागदपत्री त्यांना नोटीस पाठवण्यात आली आणि आम्हाला सांगण्यात आलं आम्ही त्यांना नोटीस पाठवली आणि त्यांच्यावर आम्ही कागदपत्र म्हणजे कारवाई केलेली आहे. तर मी माहिती अधिकारात विचारलं की बा काय त्यांच्यावर कारवाई केली, तर त्यांनी सांगितलं आम्ही त्यांना फक्त इंटिमेशन दिलंय की यापुढं असं झालं नाही पाहिजे, आणि एवढ्यावरच त्यांनी थांबा. म्हणजे गरिबाचे 70 लाख रुपये लाटलेत आणि फक्त एका लेखी सूचनेवरती त्यांना माफ करण्यात आलंय. आणि आता जे आहे, आता जो व्यवस्थापक आहे विजयसिंह ठाकूर, आता ते कुठे आहेत माहीत नाही, रिटायर झाले काय झालं का, ते रिटायर व्हायला आले होते.
एकूण किती पैसे गेले तुमचे या सगळ्यामध्ये एकूण?
सर, एकूण याच्यामध्ये तसं सर्व खर्च नाही इतर आतापर्यंत झालेला त्रास जर बघितला तर 65 लाख रुपये प्लस 11 तोळे सोने गेलं. 11 तोळे सोनं.
सोनं सोडवलं नाही का अजून?
सर, जेव्हा आम्ही सोडवाय गेलो तेव्हा बँकेने सांगितलं की तुम्ही NPA मध्ये गेलाय,
Non performing asset.
Non performing ॲसेटमध्ये गेलेला आहे, त्यामुळे आम्ही तुमचं सोनं देऊ शकत नाही. मी त्यांना विचारलं की साहेब, सोन्याचा आणि घराच्या लोनचा काही संबंध नाही आहे, हां, ते सोनं मी सोडवाय आलोय, आता मला आता ते सोनं पाहिजे. पण ते म्हणलं आम्ही देऊ शकत नाही, आम्ही त्याचा लिलाव केलाय. बँकेला मी कागदपत्र विचारले की तुम्ही लिलाव केला तर मला नोटीस का नाही पाठवली, तर बँकेने मला नोटीस मिळाली नाही. पण जेव्हा बँकेच्या ऑफिसमध्ये मी जाऊन चौकशी केली तेव्हा माझी फाईल तिथे रेडी होती, त्याच्यावरती माझ्या नावाखाली कुणीतरी सह्या केल्यात नोटिशीवरती आणि त्याच्यामध्ये दाखवलं की तुमचं सोनं आम्ही विकून टाकलं, त्याचा लिलाव केलाय. पण त्याचे डॉक्युमेंट ओरिजिनल अजूनही मिळालेले नाहीत की कुणाला सोनं नाही आमच्याकडे, बँकेने विकलं.
सोनं नाही आता तुमच्याकडे?
त्याच्यामध्येही मला डाऊट आहे की जे बँकेमध्ये एक मॅडम होती आणि तिचा DM divisional manager, तर ह्यांचं त्या सोन्यावरती डावच होता की ह्यांनी सोनं सोडू नये म्हणजे आम्ही ते लिलाव करू. आणि
नाही, आता हे ठीक आहे, पण मला मेन ना ऑथॉरिटीज म्हणून मला यांना म्हाडाच्या संदर्भातला मूळ मुद्दा शेवटचा. आता तुमचे पैसे गेलेत, ठीक आहे, आता तुम्हाला Mhada काय म्हणतंय? मगाशी तुम्ही त्या आढळरावांना भेटला इथे.
सर, मी आता माननीय श्री आढळराव साहेबांना भेटलो. म्हाडाच्या लॉटरीमध्ये मी माझी तक्रार मांडली, त्यांनी कबूल केलंय की आता हा कार्यक्रम झाल्यानंतर तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये या, तिथं या, मी तिथं तुमचा तो प्रश्न सोडवतो, सर्व प्रकरण मला सांगा, मी तो तुमचा प्रश्न सोडवतो, तुम्हाला योग्य तो न्याय देऊ.
आणि तुमच्या पैशांचं काय मग गेले ते?
सर, आता मला एक म्हणायचं की मला जो त्रास झालेला आहे आणि माझे जे पैसे झालेत ते मला व्याजासहित परत द्यावेत म्हाडाने, कारण आणि जी त्रास झालाय त्याची नुकसान भरपाई देण्यात यावी.
घ्या काळजी घ्या, आपण या सगळ्याचा फॉलोअप घेऊ, काय झालं काय नाही ते.
धन्यवाद साहेब.
काय झालंय, आयुष्य जातो म्हणजे माणसाचं एखादं घर करायला. मी माझ्या वडिलांना पण बघितलं, बँकेत काम करायचे, पुण्यातलं आमचं घर होण्यासाठी त्यांचं खरंच आयुष्य गेलं पूर्ण, म्हणजे तोपर्यंत वडील राहिले नाहीत. पण मला हे सांगायचं की खरंच मध्यम वर्ग काय असतो ना, त्याला कुठपासून जावं लागतं आणि फक्त घाम गळून त्याला चालत नाही, त्याला रक्त पण आटवावं लागतं आणि ते क्षणोक्षणी असतं. त्याच्या नोकरीमध्ये पण तेच असतं, त्याच्या तो जिथं जातो सरकारी कार्यालयांमध्ये तिथे पण तेच होतं. आणि अधिकारी उभे करत नाही तो, मूळ तक्रार हीच आहे ना. म्हणून तर आज प्रशासनाबद्दल सर्वसामान्यांना राग काय, ते चांगलं का नाही बोलत, कोणाला तुम्ही जाऊन विचारा, ते म्हणतात अधिकारी का तो लाच खाऊच असेल. ही इमेज जी झाली ना, ती जर बदलायची असेल तर ह्या असल्या माणसांना न्याय द्यावा लागेल बरं का. Mumbai Tak बघत राहा. तुम्हाला गोष्ट छोटी वाटली तरी माझ्यासाठी ती डोंगरा एवढी. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत इथेच थांबतो, थेट पुण्यामध्ये.